मुख्यमंत्री साहेबांनी जी माझी बहीण लाडकी योजना काढली, ते आमच्या सर्व महिलांच्या खात्यावर 3-3 हजार रुपये आलेले आहेत. त्यामुळे आम्ही मुख्यमंत्री साहेबांना आमच्या स्वखर्चाने आमच्या हिंगोली जिल्ह्यामधून 5 तालुक्यामधून 50,000 राख्या घेऊन चाललो आहे.
मी 50,000 राख्या घेऊन चाललेलो आहे मुंबई येथे. मुख्यमंत्री
माननीय मुख्यमंत्री श्री एकनाथभाई शिंदे साहेबांनी आमच्या खात्यावर जे 3-3 हजार टाकलेले आहेत, महिलांचा त्याच्यात उत्साह वाढलेला आहे. त्याच्या आनंदित होऊन आम्ही सर्व स्वखर्चाने हिंगोली जिल्ह्यातील महिला सर्व आम्ही स्वखर्चाने आमच्या राख्या घेऊन 50,000 राख्या घेऊन आम्ही मुंबई इथे जात आहोत.
मी काल 14 तारखेला माझा मोबाईल चेक केला, मला मेसेज आला, माझ्या अकाउंटमध्ये 3,000 रुपये जमा झाले. मुख्यमंत्री साहेबांनी लाडकी बहीण योजना जी चालू केली होती त्या योजनेतून मला 3,000 मिळाले. या खुशीमध्ये आमच्या सर्व गटातील सर्व महिलांना पैसे आलेले आहेत. त्यामुळे आम्ही एकत्रित बैठक घेऊन सर्वांनी राख्या एकत्र करून आम्ही माननीय मुख्यमंत्री साहेबांना राखी बांधण्यासाठी मुंबईला जात आहोत.
मला 2 सख्खे भाऊ आहेत, जे मुख्यमंत्र्यांनी जे आम्हाला 3,000 रुपये दिलेले आहेत, त्याच्यामुळं आम्ही आनंदानं एकदम उत्साहून उमेदचे ज्या महिला आहेत पूर्ण मुंबईला चाललो आहे. मुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे यांना राख्या बांधायला.
माझ्या खात्यामध्ये 14 तारखेला 3,000 रुपये आलेले आहेत. तरी माझी एकनाथ शिंदे साहेब भाऊ यांना अशी विनंती आहे की त्यांनी असेच दर महिन्याला कायमस्वरूपी आम्हाला पैसे टाकावे आणि आम्ही याच्यापरता दरवर्षी पण जास्त राख्या भावांना बांधण्यासाठी नेईल.